नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण ऑर्गॅनिक म्हणजे जैवीक शेती करण्यासाठी एक पहिलं पाऊल उचललेलं आहे. तर जैवीक शेती करताना आपल्याला स्लरी किंवा जीवामृत हे कसं तयार करायचं त्याचं प्रात्यक्षिक आपण पाहणार आहोत. तर हे याचं जे नॉलेज आहे मी ते यूट्यूब सर्चेस आणि जे काही जीवामृत तयार करणारे तज्ज्ञ आहेत त्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या सल्ल्याने हे जीवामृत आपण तयार करणार आहोत. तर जीवामृत तयार करण्यासाठी मित्रांनो आपल्याला पहिल्यांदा लागेल हा बरोबर 200 लिटरचा एक बॅरेल. तर आपण या बॅरेलमध्ये जवळपास पाहू शकता आपण 180 लिटर पाणी घेतलेलं आहे. तर यानंतर आपल्याला घ्यायचं आहे 10 लिटर गोमूत्र. समजा आपल्याकडे जर गोमूत्र जर अवेलेबल नसेल तर आपण बैलाचं जे मूत्र असतं ते पण घेऊ शकतो, पण ते घेत असताना आपल्याला बैलाचंच शेण लागणार आहे. जर तुम्ही गाई गोमूत्र जर घेतलेलं असेल तर आपण गाईचंच शेण वापरायचं आहे आणि जर बैलाचं मूत्र घेतलं तर त्यासाठी बैलाचं शेण वापरायचं आहे. आणि त्यानंतर महत्वाचं म्हणजे आपल्याला जर्शी गाईचं शेण किंवा गोमूत्र जीवामृत तयार करण्यासाठी चालत नाही, कारण गाईचं जे गोमूत्र असतं, जर्शी गाईचं गोमूत्र असतं त्यात नत्राचं प्रमाण फार कमी प्रमाणात असतं. तर त्यानंतर मित्रांनो आपल्याला हे पाहू शकता हे गाईचं शेण, हे पूर्ण गावरान गाईचं शेण आहे. त्यानंतर आपल्याकडे आहे गुळ, गुळ आपण घेतलेला आहे 3 किलो आणि आपण हे बेसन घेतलेलं आहे 3 किलो. तर याच्याऐवजी आपण उडदाच्या डाळीचं पण पीठ घेऊ शकतो किंवा मुगाच्या डाळीचं पण पीठ घेऊ शकतो. म्हणजे द्विदल जे धान्य आहे सोयाबीन सोडून त्याचं आपण पीठ घेऊ शकतो. तर चला मित्रांनो आपण जीवामृत तयार करण्यासाठी सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा आपण या पाण्यात मिसळायचं आहे गोमूत्र, जे आपण 10 लिटर घेतलेलं आहे. हे पाहू शकता हे 5-5 लिटरचे 2 कॅन आहेत.
तर आपल्याला हे पूर्ण असं हलवून घ्यायचं आहे. चांगलं बुडापासून हलवायचं आणि क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज दोन्ही दिशेने आपल्याला हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे शेण. तर अशा प्रकारे शेणाचा असं पूर्ण असं डबका टाकायचा नाही, अशा प्रकारे हे शेण थोडं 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 पाण्यात मिक्स करून टाकायचं. तर मित्रांनो, हे जीवामृत आपण शेवगा आणि झेंडूच्या शेतीसाठी वापरणार आहोत. जी शेवग्याची दुसरी आळवणी असते त्या आळवणीसाठी आपण या जीवामृतचा वापर करणार आहोत. तर हे जीवामृत तयार होण्यासाठी 7 दिवस कालावधी जातो. तर आपले उद्या आपण शेवग्याची लागवड करणार आहोत. त्यानंतर 5 दिवसांना आपण ह्युमिक ऍसिड आणि 19-19चा पहिली ड्रिंचिंग करणार आहोत. त्यानंतर आपल्याला 5 दिवसाच्या अंतरानं हे जीवामृत शेवग्यासाठी सोडायचं आहे. तर मित्रांनो, आपण शेण याच्यात मिसळलेलं आहे. तर आपल्याला हे हलवून घ्यायचं चांगलं.
शेतकरी बांधवांनो, आता आपण गूळ मिसळायचा आहे. तर मित्रांनो, प्रमाण लक्षात घ्या, आपल्याला 200 लिटर पाण्यात 10 लिटर गोमूत्र, 10 किलो शेण, 3 किलो गूळ आणि 3 किलो बेसन अशा प्रकारे मिश्रण तयार करायचं आहे. त्याच्यात बऱ्याच तज्ञांच्या मते माती पण टाकली जाते, पण ही आळवणीसाठी आपण जीवामृत तयार करत आहोत, तर त्यासाठी आपल्याला मातीची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, जीवामृतचे वेगवेगळे प्रकार आहेत. आळवणीसाठी, फुल वाढीसाठी, त्यानंतर रोपाच्या दीर्घकाळासाठी वगैरे असे वेगवेगळे प्रकार आहेत. तर आपण वेगवेगळे प्रकार आपण जीवामृत तयार करताना दाखवणार आहोत. तर मित्रांनो, हा आपल्या चॅनलवरचा दुसरा ब्लॉग आहे, तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे माझी शेती पूर्वजांचा वारसा. मित्रांनो, हे मिश्रण आहे चांगल्या प्रकारे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण आता आज पहिला दिवस आहे, तर आपल्याला याला दररोज सकाळी ज्या वेळेस आपण जीवामृत तयार केलेलं असतं त्या 24 तासाला आपल्याला अशा प्रकारे दररोज हलवायचं आहे. तर उद्या पण मी हलवणार आहे, तर मी तुम्हाला तो पण व्हिडिओ टाकेनच. आता आपला शेवटचा पदार्थ राहिलेला आहे टाकायचा याच्यात, हे बेसन पीठ.
घट्ट होतं.
मित्रांनो, हे अशा प्रकारे जरा बेसनाच्या गाठी वगैरे होतात, त्या गाठी होऊ द्यायच्या नाहीत, पण तरी पण 8 दिवस हे मिश्रण असंच राहणार आहे, त्यामुळं गाठी राहणार नाही त्याच्या. पण तरी पण आपण चांगली मिक्सिंग करून घ्यायची.
मित्रांनो, पाहू शकताय आपण 180 लिटर पाणी घेतलं होतं, तर आता हे बरोबर आपलं 200 लिटरचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण सध्या पाठीमाग पाहू शकता तुम्ही, इथलं आहे आपलं तयार केलेलं शेत पाहू शकता. हे 10 गुंठ्याचं क्षेत्र आहे आणि आपल्या शेडच्या पाठीमागल्या साईडला 20 गुंठ्याचं क्षेत्र आहे. या क्षेत्रात आपण शेवगा. मित्रांनो, हे जे जीवामृत आहे आपण ते आपण हे समोर पाहू शकताय तुम्ही, हे आपलं 10 गुंठ्याचं क्षेत्र आहे आणि याच्या पाठीमागल्या साईडला शेडचे आपल्या 20 गुंठ्याचं क्षेत्र आहे. म्हणजे असं एकूण 30 गुंठे क्षेत्रात आपण शेवगा आणि त्यात आंतरपीक म्हणून झेंडूची लागवड करणार आहोत. आपलं शेवग्याचं रोप आलेलं आहे, पाहू शकता आपण शेवग्याचं रोप आणलेलं. तर मित्रांनो, आपण या चॅनलद्वारे शेवगा लागवडीचा जो पहिला दिवस आहे, शेवगा लागवड करताना काय करावं लागतं, शेवग्याची लागवड कशी करायची, याच्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने पूर्ण आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर काही सजेशन असतील, काही सल्ले असतील तुमचे, ते पण कमेंटमध्ये जरूर सांगा. मला सबस्क्राईब नक्की करा, कारण हे चॅनल शेतकऱ्यांच्या आणि जे नवीन शेतीत काहीतरी प्रयोग करू इच्छितात त्यांच्यासाठी फारच उपयुक्त ठरेल याची खात्री आहे. धन्यवाद. मित्रांनो, हे आपलं जीवामृत आज आपण मिश्रण सगळं केलं, तयार केलं आहे. तर याची पूर्ण प्रोसेस होण्यासाठी आपल्याला 7 दिवस लागतील. तर 7 दिवसात आपल्याला दररोज एक वेळा म्हणजे 24-24 तासाच्या गॅपने हे आपलं मिश्रण हलवून घ्यायचं आहे. कसं हलवायचं ते मी दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि या जीवामृतचा वापर म्हणजे असा आहे की ज्या शेतकऱ्यांना शेतात शेणखत वगैरे टाकणं होत नाही, तर त्यांच्यासाठी हे फार अत्यंत उपयुक्त असं जीवामृत आहे. तर त्यानंतर आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्याच्यावर अशा प्रकारे पोतं, हे भोरगं जे असतं आपलं कलतानी पोतं म्हणतो आपण, बारदाना, तो बारदाना अशा प्रकारे झाकून ठेवायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला अवश्य कमेंटमध्ये सांगा. तुमचे काही सल्ले सजेशन असले तरी ते सांगू शकताय. एक शेतकरीच शेतकऱ्याची मदत करू शकतो सल्ला देऊन किंवा एखादा प्रश्न विचारून. धन्यवाद मित्रांनो, परत भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये.